Sunita Gaikwad या यूट्यूब चॅनलवर सर्वांचं स्वागत. बालमित्रांनो, आज आपण अपूर्णांक हा घटक पाहणार आहोत. अपूर्णांक या घटकातील अपूर्णांकाचं वाचन आणि लेखन कसं करायचं आहे ते तुम्हाला इयत्ता तिसरीमध्ये झालेलं आहे, तरीसुद्धा आपण ती माहिती ओझरत्या स्वरूपामध्ये पाहणार आहोत. अपूर्णांकात रेषेच्या वरील संख्येला अंश व रेषेच्या खालील संख्येला छेद असे म्हणतात. आता आपल्याला या ठिकाणी अपूर्णांक दिलेला आहे 2/5. तर आपला हा नियम काय सांगतो, रेषेच्या वरील, आता कोणती रेषा, तर ह्या दोन संख्यांच्या मध्ये, ह्या दोन अंकांच्या मध्ये आपल्याला ही आडवी रेषा दिलेली आहे. तर ह्या आडव्या रेषेच्या वरचा जो अंक आहे त्याला काय म्हणायचं आहे, अंश म्हणायचा आहे, आणि खालचा जो अंक आहे त्याला छेद असं म्हणायचं आहे. आता आपल्याला समजलेला आहे अंश कोणता आहे आणि छेद कोणता आहे, पण त्याचं वाचन कसं करायचं तेही आपण पाहणार आहोत. तर ह्या अपूर्णांकाचं वाचन आपण दोन प्रकारे करू शकतो, 2 अंश छेद 5. तर पहा आपण या ठिकाणी लिहूयात 2 अंश छेद 5. ह्या पद्धतीने तुम्ही त्याचं वाचन करू शकता, 2 अंश छेद 5. आणि दुसरी पद्धत 2 छेद 5, 2 छेद 5. तुम्ही कोणत्याही एका पद्धतीने ह्या अपूर्णांकाचं वाचन करू शकता, पण सरासरी आपण ही जी पद्धत आहे खालची 2 छेद 5 ह्या पद्धतीचाच अवलंब करतो. पण काही काही वेळेला तुम्हाला गणित दिलेले असतात की दिलेल्या अपूर्णांकाचे वाचन खालीलपैकी कोणत्या प्रकारे योग्य केलेले आहे, त्यावेळेस हे तुम्हाला दोन्ही पर्याय दिलेले असतात आणि फक्त अ किंवा ब असे स्वरूपाचे पर्याय दिलेले असतात. त्यावेळेस आपण हीही पद्धत तुम्हाला माहीत असणं गरजेचं आहे. यामध्ये पहा 2 अंश, लगेच 2 अंश आणि तर 5 न छेद असं न लिहिता काय केलेलं आहे, छेद 5 असं घेतलेलं आहे. आपणही त्याच पद्धतीने त्याचं वाचन करायचं आहे. आणि 2 छेद 5 ह्या दोन पद्धतीपैकी एक पद्धत तुम्ही वापरात आणायची आहे. आता पुढचा अपूर्णांक पहा, या ठिकाणी 3 आणि खाली रेषेच्या 7 आहे. मग हा 3 काय आहे, अंश आहे आणि 7 हा छेद आहे. मग ह्याचं वाचन कसं येणार आहे, आपण या ठिकाणी पण दोन्हीही पद्धतीने लिहूया. 3 अंश छेद 7 आणि दुसरी पद्धतीनं 3 छेद 7, 3 छेद 7. तर आपण पटकन आपल्याला म्हणता येणारी पद्धत आहे 3 छेद 7. तर ह्या पद्धतीनंच तुम्ही सरासरी काय करायचं आहे, वाचन करायचं आहे. तर अशा पद्धतीनं तुम्हाला विविध उदाहरणं मी सरावासाठी देणार आहे, त्यांचं अशा पद्धतीनं दोन्ही पद्धतीनं लिहा किंवा दोनपैकी एका पद्धतीनं तुम्ही त्याचं वाचन लिहायचं आहे. आता आपण लगेच पुढचा भाग पाहूया, कारण हे अंश आणि छेद सगळ्यांनाच ओळखता येतो, कारण हा इयत्ता तिसरीमध्ये झालेला भाग आहे. तर आता आपण पुढे पाहणार आहोत अपूर्णांकातील अर्धा, पाऊण, आणि पाव हा भाग अतिशय महत्त्वाचा आहे, तो तुम्ही समजून नीट घ्यायचा आहे. तर या ठिकाणी पहा, तुम्हाला चारही असे गोल दिलेले आहेत. काही गोलामधला थोडा भाग रंगवलेला आहे, काही मधला अर्धा आहे, काहीतला अर्ध्यापेक्षा जास्त आहे, काहीमध्ये काहीच रंगवलेला नाही. तर हा भाग आता आपल्याला समजून घ्यायचा आहे. तर पहा, पहिली आकृती जी आहे या ठिकाणी, या आकृतीचे किती भाग केलेले आहेत? चार भाग केलेले आहेत. 1, 2, 3 आणि हा एक रंगवलेला 4. आणि ह्या चार भागापैकी एकच भाग रंगवलेला आहे. चारही पण भाग कसे केलेले आहेत? समान केलेले आहेत. चारही भाग समान आहेत आणि ह्या समान चार भागापैकी एक भाग आपण काय केलेला आहे? रंगवलेला आहे. त्या भागामध्ये रेषा ओढलेल्या आहेत. तर आता ह्याचा अर्थ काय होतो तर ह्या आकृतीचा, तर या आकृतीचे एकूण चार भाग आहेत, म्हणजे तो चार छेद आहे. ह्या चार भागापैकी एक भाग रंगवलेला आहे म्हणजे तो अंश आहे. म्हणजेच ह्या चार भागापैकी एक हिस्सा म्हणजे त्याचा चौथा हिस्सा काय केलेला आहे? रंगवलेला आहे. बाकी तीन हिस्से रंगवलेले नाहीत. मग ह्या अपूर्णांकाचं वाचन आपण कसं करणार आहोत? 1/4. 1/4 म्हणजेच काय म्हणायचं आहे त्याला? पाव भाग म्हणायचा आहे. म्हणजे ह्या आकृतीचा, ह्या पूर्ण आकृतीचा पाव भाग रंगवलेला आहे. किंवा आपण आता पुढं आपल्याला ज्यावेळेस अपूर्णांक मोठे असतात किंवा वाचन करायचं असतं त्यावेळेस सव्वा हा शब्द वापरलेला असतो. पाव हा शब्द त्या ठिकाणी वापरलेला नसतो. त्या ठिकाणी सव्वा, 2.25, 3.25, 4.25 अशा पद्धतीचे शब्द वापरलेले असतात. म्हणून हा तुम्हाला शब्द कंसात लिहिलेला आहे. सव्वा भाग म्हटलं की तुम्ही पाव भाग लक्षात ठेवायचा आहे. तर आता बघा, पाव भाग म्हणजे काय आहे? तर चार भागापैकी एक भाग, म्हणजे ह्या एकूण आकृतीपैकी त्याचा चौथा भाग, चौथा हिस्सा काय रंगवलेला आहे, म्हणजेच चार भागापैकी एक भाग, म्हणजेच 1/4 भागालाच काय म्हणायचं आहे? ह्या पूर्ण अपूर्णांकाला पाव भाग म्हणायचा आहे किंवा सव्वा असं म्हणायचं आहे. हे आता तुमच्या लक्षात आलेलं आहे. अपूर्णांकाचा पाव भाग किंवा सव्वा भाग म्हणजेच 1/4 अशा पद्धतीने तुम्ही लक्षात ठेवायचं आहे. आता आपण पुढं पाहूया. आता इथे पूर्ण आकृती दिलेली आहे आणि ह्या आकृतीचे दोनच भाग केलेले आहेत. त्यातला अर्धा भाग कोरा आहे आणि अर्धा भाग रंगवलेला आहे, म्हणजे रेखांकित केलेला आहे. तर याचा अर्थ काय होतो? ह्या आकृतीचे दोन भाग केलेले आहे आणि ह्या दोन भागापैकी एक भाग रेखांकित केलेला आहे, म्हणजेच ह्याला काय म्हणायचं आहे? अर्धा, अर्धा म्हणायचं आहे. म्हणजे दोन भागापैकी एक भाग, म्हणजे याचा अर्थ असा आहे की ह्या पूर्ण आकृतीचे दोन भाग केलेले आहेत आणि ह्या दोन भागापैकी एक भाग रेखांकित केलेला आहे. म्हणजे याचं वाचन कसं येणार आहे? 1/2. ह्यालाच म्हणायचं आहे अर्धा. ह्याला काय म्हणायचं आहे? अर्धा. आणि ज्यावेळेस आपण उदाहरणं सोडवणार असतो त्यावेळेस आपल्याला अर्धा हा शब्द दिलेला जरा नसतो, त्यावेळेस साडे हा शब्द दिलेला असतो. 3.5, 4.5, 5.5, 10.5 असं कितीही साडे हा शब्द. साडे हा शब्द आला की तुम्ही ही कन्सेप्ट लक्षात घ्यायची आहे. 1/2 म्हणजे जी काही आकृती असेल, जी वस्तू असेल किंवा जे काही तुम्हाला त्या ठिकाणी दिलेलं असेल त्याचा तुम्ही अर्धा भाग असं लक्षात घ्यायचा आहे. तर त्या ठिकाणी तुम्हाला संख्या असेल किंवा दशमान परिमाणामधली संख्या असेल किंवा वस्तुमान असेल, लांबी असेल किंवा धारकता असेल, यापैकी त्याच्यामधली मूळ संकल्पना जी दिलेली आहे त्या संकल्पनेचा काय करायचा आहे, तुम्ही अर्धा भाग करायचा आहे. हा भाग तुम्हाला पुढच्या वर्षी चौथी पाचवी स्कॉलरशिप नवोदयला आहे त्यावेळेस तुमच्या लक्षातच येणार आहे. तर आता तात्पुरतं एवढंच लक्षात ठेवायचं आहे की अर्धा म्हणजे 1/2, अर्धा म्हणजे 1/2. आता पुढं पहा, आता इथं पण एक आकृती दिलेली आहे, त्या आकृतीचेही चार भाग केलेले आहेत. बघा, ह्या ज्या रेषा दिलेल्या आहे उभी आणि एक आडवी, म्हणजे ह्या आकृतीचे चार भाग केलेले आहेत आणि ह्या चार भागापैकी तीन भाग काय केलेले आहेत, रेखांकित केलेले आहेत आणि एक भाग तसाच कोरा आहे. तर याचा अर्थ आकृतीचा काय होतो, तर ह्या चार भागापैकी तीन भाग रेखांकित केलेले आहेत. तीन भाग म्हणजे तिसरा पूर्ण हिस्सा काय केलेला आहे त्याचा रंगवलेला आहे आणि एकच हिस्सा काय आहे त्याचा कोरा आहे. म्हणजे ह्याला काय म्हणायचं आहे, पाऊण भाग. आता आपण जेवण करत असताना चपाती भाकरी खात असतो त्यावेळेस आपल्याला ही संकल्पना चांगली लक्षात येते. आपण चतकोर म्हणजे पाव भाग, अर्धी म्हणजे साडे हे लक्षात ठेवायचं. पावणे म्हणजे आपण तीन चतकोर खाल्लेले आहेत म्हणजे तीन भाग खाल्लेले आहेत असा त्याचा अर्थ होतो. तर पहा, या आकृतीमध्ये सुद्धा तसेच तुम्ही सहसंबंध लावायचा आहे. तर ह्या आकृतीमध्ये चार भागापैकी तीन भाग रंगवलेला आहे म्हणजे पाऊण भाग रंगवलेला आहे. तर या पद्धतीनं तुम्ही हे अर्धा आणि ही वरचा पाव, अर्धा अधिक पाव काय होतो, पाऊण होतो. पाऊण मग कसा झालेला आहे, तर चार भागापैकी तीन भाग म्हणजे 3/4 ह्याला काय म्हणायचं आहे, तुम्ही पाऊण असं म्हणायचं आहे. एवढीच तुम्ही या ठिकाणी कन्सेप्ट लक्षात ठेवायची आहे. पाऊण म्हणजेच पावणे. उदाहरणं सोडवताना पावणे हा शब्द तुम्हाला येईल त्यावेळेस तुम्ही 3/4 ही मूळ संकल्पना लक्षामध्ये ठेवायची आहे. आता पूर्ण एक म्हणजे ह्याच्यामध्ये काहीच रंगवलेलं नाही, ही पूर्ण एकच्या एक आहे. आपण म्हणतो अख्खी मी एक चपाती खाल्ली, अख्खी एक भाकरी खाल्ली, अख्खा एक सेब खाल्ला, तर अशा पद्धतीनं अख्खा म्हणजेच पूर्ण. तर ह्या पद्धतीनं आता तुमच्या लक्षात आलेला आहे. पावभाग म्हणजे किंवा सव्वा आपण सोयीसाठी लक्षात ठेवायचा आहे. पावभाग म्हणजे 1/4 हा अपूर्णांक लक्षात ठेवायचा आहे. अर्धा म्हणजे 1/2, पाऊण म्हणजे 3/4 आणि पूर्ण म्हणजे पूर्ण एक. तर ह्या पद्धतीनं तुम्ही लक्षात ठेवायचं आहे. आता आपण काय करूया, थोडं उदाहरणांच्या सहाय्यानं पाहूया. आता पहा, इथं या ठिकाणी एक उदाहरण आपल्याला दिलेलं आहे. 3.25 हा अपूर्णांक कसा लिहितात. आताच आपण पाहिलेला आहे सव्वा म्हणजे 1/4. आता आपल्याला काय लिहायचं आहे, 3.25 हे आपल्याला शब्दामध्ये दिलेलं आहे, परंतु आपल्याला ते काय करायचं आहे, असं अंकामध्ये लिहून काढायचं आहे. आता 3.25 म्हणजे काय, 3 पूर्ण असणार आहे. तर पहा या ठिकाणी हे असे 3 पूर्ण, आणि ह्याच्यातला पुढचा जो आहे त्याच्यामधला काय आहे, फक्त पाव भाग येणार आहे एखाद्या आकृतीचा. तर पहा अशा रीतीनं हे 3 पूर्ण आणि ह्या 3 मधला फक्त काय घ्यायचं आहे आपल्याला, पाव भाग घ्यायचा आहे. आपण पाव म्हणजेच कंसात सव्वा लिहिलं होतं. मग आता हे कसं तुम्ही लिहिणार आहात, ह्याचं लेखन कसं करणार आहात, तर हे 3 पूर्ण आहेत म्हणून पुढं लिहायचं आहे. आता ते कुठं लिहायचं हा प्रश्न पडतो, अंशामध्ये लिहायचं का छेदामध्ये लिहायचं. तर पूर्णांक युक्त अपूर्णांक ही संकल्पना आपली पुढं होणार आहे, पण तत्पूर्वी तुम्ही सोयीसाठी एवढं लक्षात ठेवायचं आहे. हे 3 म्हणजे हे 3 पूर्ण पुढं लिहायचं आहे आणि इथून पुढं अशी रेषा ओढायची आहे आणि त्याच्या वरती काय लिहायचं आहे, 1/4, म्हणजे ह्या 4 भागापैकी एक भाग. हे जे 4 भाग आहेत हे 3 पूर्ण आहेत म्हणून ते 3 पूर्ण. आणि ही चौथी जी आकृती होती हे 4 भाग त्याचे केलेले होते आणि 4 भागापैकी एक भाग म्हणजेच काय झालेला आहे, 3.25 झालेला आहे. 3 पूर्ण आणि 1/4. आता हे तुमच्या जरी असं आकृती न काढताही तुम्ही लक्षात ठेवायचं आहे. 3.25 म्हणजे 3 पूर्ण घ्यायचे आणि सव्वा म्हणजेच पाव भाग 1/4 डोळे झाकून त्या अपूर्णांकाच्या पुढं लिहायचं आहे. तर अशा पद्धतीनं हा अपूर्णांक 3.1/4 अशा पद्धतीने लिहायचा आहे आणि परीक्षेमध्ये तुमचा असा जिथं पर्याय असेल त्याला तुम्ही रंगवायचा आहे. आता हे तुमच्या लक्षात आलेलं आहे. आता पुढं पहा 3.5 हा अपूर्णांक कसा लिहितात. आता 3.5 सुद्धा आपण कसं लिहायचं आहे, तर पहा 3 पूर्ण. आता या ठिकाणी पहा 3 पूर्ण आणि साडे म्हटलं की काय येणार आहे, 1/2, अर्धा, कुठल्याही आकृतीचा 1/2. तर अशा पद्धतीने हे काय करायचे आहेत, अपूर्णांक आपण लिहायचे आहेत. आता ह्याच्यामध्ये सुद्धा काही काही वेळेस असाही दिलेला असतो आणि कधी कधी काय केलेला असतो तो अंशाधिक अपूर्णांकामध्ये दिलेला असतो, म्हणजेच कसा 7/2 अशा पद्धतीनेही अपूर्णांक हा लिहितात. कसा लिहितात तर ह्या दोन्हीचा काय करायचा आहे, गुणाकार करायचा आहे आणि वरचं जे आहे त्याच्यामध्ये मिळवायचं आहे. बेत्रिक 6 आणि 1 7. तर तुम्हाला दिलेल्या अंशाधिक अपूर्णांकाचे पूर्णांकयुक्त अपूर्णांकात रूपांतर करत असताना मी हे उदाहरण तुम्हाला जास्तीत जास्त सारवायला देणार आहे, पण तात्पुरतं तुम्ही लक्षात ठेवा. म्हणजे 3.5 हा अपूर्णांक ह्याही पद्धतीने लिहितात आणि ह्याही पद्धतीने लिहितात. आता हा सुद्धा तशाच पद्धतीने लिहितात बघा, 3.25 म्हणजे 4 त्रिकोण 12, 13/4 अशा पद्धतीने सुद्धा हा अपूर्णांक लिहिला जातो. आता आपण पुढं पाहायचं आहे, तर तुम्ही आता सध्याच्याला तात्पुरतं ही पद्धत लक्षात ठेवा. हा पुढची पद्धत नाही लक्षात ठेवली तरी चालेल. ज्यावेळेस तुम्हाला अंशाधिक अपूर्णांकाचे पूर्णांकयुक्त अपूर्णांकात रूपांतर करा, हा भाग चांगल्या प्रकारे होईल, त्यावेळेस हे तुमच्या लक्षात येणार आहे. तर आता हे तुमच्या लक्षात आलेलं आहे की हे कशा पद्धतीने आलेलं आहे. 3.5 म्हणजे 3 पूर्ण आणि वरचा अर्धा 1/2, अर्धा म्हणले की 1/2 घ्यायचा, सव्वा म्हटलं की 1/4 घ्यायचा. हे तुम्ही असं लक्षातच ठेवायचं आहे, कारण तुमचा वयोगट सध्या लहान आहे, तुम्हाला जास्त सांगितलं तर ते तुमच्या लक्षात येणार नाही. आता पहा 2.75, 2.75 हा अपूर्णांक कसा लिहितात. आता 2.75 म्हणजे काय आहे, 2 पूर्ण आहेत. पहा या ठिकाणी 2 पूर्ण आहेत आणि वरची किती आहे, पाऊण आहे.
तर आता म्हणजे 3 पूर्ण झालेले नाहीत. तर ह्याच्यामध्ये पहा अशा पद्धतीनं हे आता तुमच्या थोडक्यात लक्षात आलेलं आहे. म्हणजे 2 पूर्ण असणार आहे, 2.75 म्हणजे 3 पूर्ण झालेले नाहीत. मग या ठिकाणी कसं हे 2 पूर्ण असेच घ्यायचे, 2 पूर्ण, आणि ही पावणे म्हटल्यानंतर ह्या 4 भागापैकी 3 भाग, म्हणजे तुम्ही लक्षात ठेवायचं आहे पावणे म्हटले की 3/4, हे 2 पूर्ण आणि हे पुढचं 3/4, म्हणजे 2.75 हा अपूर्णांक कसा येणार आहे 2.3/4 या पद्धतीनं. आणि ह्याचंही या पद्धतीनं लेखन करता येतं, 4 दुने 8, 8 9 10, 11/4 ह्याही पद्धतीनं त्याचं लेखन येतं. पण तुम्ही सध्या ही पद्धत लक्षात ठेवा. सध्या पुढं ज्यावेळेस आपला पुढचा भाग होईल त्यावेळेस तुमच्या हे सगळं लक्षात येणार आहे. तर आता तुमच्या लक्षात आलेलं आहे 3.25 म्हटलं की काय करायचं आहे, जे पूर्ण आहे तेवढे पूर्ण घ्यायचे आणि सव्वा म्हणजे 1/4 लिहायचं. 3.5 म्हटलं की साडे साडे म्हटलं की 1/2 लिहायचं आहे, 3 पूर्ण आहेत आणि 1/2. आता 2.75 म्हटलं की काय येणार आहे, 2 पूर्ण येणार आहे. तिथं 3 घ्यायचं नाही कारण ते 3 पूर्ण झालेलं नाही, 2 पूर्ण आहेत आणि ह्या वरचा पावभाग घेतल्यानंतर परत 3 पूर्ण होणार आहे. तर इथं काय घेतलेलं आहे, पाऊण घेतलेलं आहे, पाऊण म्हणजे 3/4. एवढं तुम्ही लक्षात ठेवायचं आहे आणि यावर जी उदाहरणं येतील ती तुम्ही सोडवायची आहेत. आपण हळूहळू काय करणार आहोत, अपूर्णांक ही संकल्पना सोप्याकडून अवघडाकडं अशा पद्धतीने आपण शिकणार आहोत. कितीही अवघड असला तरी तुम्हाला तो सोपा कधी झाला हे तुमच्या लक्षात पण येणार नाही. त्यामुळे जेवढं सांगितलेलं आहे त्या पद्धतीनं तुम्ही काय करत जायचं आहे, अभ्यास करत जायचं आहे. तर आता आपण एक पुढचं उदाहरण पाहूया, थोडंसं वेगळ्या पद्धतीचं. आता पहा यामध्ये प्रश्न आहे 9.25 हा अपूर्णांक कसा लिहितात. आता पहा या ठिकाणी आपल्याला अ ब क असं दिलेलं आहे आणि आपल्याला काय लिहायला सांगितलेलं आहे, 9.25 अपूर्णांक आपल्याला लिहायचा आहे. आणि पर्याय काय दिलेले आहेत, फक्त अ आणि ब योग्य, फक्त ब आणि क योग्य, फक्त अ आणि क योग्य, तीनही अ ब क योग्य. तर आता आपल्याला हे कसं गणित सोडवायचं आहे तर तुम्ही लक्षात घ्या. आता 9.25 म्हणजे किती, पहा आपलं सव्वा म्हटलं की काय ठरलेलं आहे, सव्वा म्हटलं की 1/4. आता इथं 9 आहे म्हणून 9.1/4. आपण हे पाहिलं की लगेच काय म्हणतो, फक्त ब, फक्त ब योग्य. पण कधी कधी तुम्हाला फसवण्यासाठी तसा पर्याय दिलेला असतो, आपण चुकतो. पण आता या ठिकाणी दिलेला नाही त्यामुळे तुम्ही चुकणार नाहीत. तर हे एक पद्धत येणार आहे. आणि अजून एक पद्धत तुम्हाला सांगितली होती की 4 9 36 आणि 1 37/4 ही एक. आता तुम्ही काय म्हणणार, आता ही पण आले, ही पण आलेलं आहे, म्हणजे ह्या काय करायचं आहे, छेदानं पूर्णांकाला गुणायचा आणि ह्या आलेल्या गुणाकारामध्ये वरचा जो अंश आहे तो मिसळायचा.
तर तो काय झालेला आहे? 37/4 आलेला आहे. तर आता हा पण पर्याय आहे अ. मग आपण लगेच म्हणणार आहोत अ आणि ब, अ आणि ब कुठं आहे, तर आपण लगेच एकला रंगू. तर जशी घाई करायची नाही, आपण सगळे पर्याय व्यवस्थित पाहायचे आहेत. आता या ठिकाणी 74/8 दिलेला आहे. तर या ठिकाणी आपण काय करायचं आहे, भागाकार तुम्हाला झालेला आहे. तर पहा ह्या 8 न काय करायचं आहे, 74ला भागायचं आहे. 8 9 72, 9चा भाग बसणार आहे या ठिकाणी, बाकी 2 उरलेली आहे. आता तुम्हाला जर अंशाधिक अपूर्णांकामध्ये जर रूपांतर करता येत असेल तर हा भाग तुमच्या अंशाधिक अपूर्णांकाचं पूर्णांक अपूर्णांकात रूपांतर करता येत असेल तर हा भाग तुमच्या लक्षात येईल. जर येत नसेल तर आपण सेपरेट उद्या अंशाधिक अपूर्णांकाचे पूर्णांक अपूर्णांकात रूपांतर कसं करायचं ते घेणार आहोत. तर पहा या ठिकाणी वरचा जो भाग बसलेला आहे 9, हे काय आहेत, पूर्ण आहेत, 9 पूर्णांक, आणि जी बाकी उरलेली आहे ती काय करायची आहे, वरती घ्यायची आहे आणि आपण ज्यानं भागलेला आहे ते खाली घ्यायचं आहे. मग असा आता 9.2/8 आलेला आहे, परंतु आपल्याला सव्वा म्हटले की या ठिकाणी 1/4 पाहिजे. तर पहा हे तुम्हाला चुकवण्यासाठी दिलेलं असतं. तर या ठिकाणी हा जो अपूर्णांक आहे त्याला अतिसंक्षिप्त रूप देऊन घ्यायचं आहे. तर याचं अतिसंक्षिप्त रूप काय येणार आहे, बे एक बे, बे एक बे आणि बे चौक आठ आलं का 1/4. तर पहा या ठिकाणी हे 9 पूर्ण आणि ह्याचं अतिसंक्षिप्त रूप दिल्यानंतर 1/4 आलेलं आहे. म्हणजे आले की नाही ह्याच्यासारखंच हे पण 9.25 झालेलं आहे. तर अशा पद्धतीने ही थोडीशी क्लिष्ट उदाहरणं असतात, पण ज्यावेळेस तुमचा अपूर्णांक हा पूर्ण घटक होईल त्यावेळेस तुम्हाला ही सर्व उदाहरणं व्यवस्थित सोडवता येणार आहेत. त्यामुळे आपला क जो आहे 74/8 त्याचं सुद्धा उत्तर काय येणार आहे, 9.25 येणार आहे. पहा आपण या ठिकाणी केलेलं आहे. त्यामुळे आपल्या पर्यायामध्ये उत्तर काय येणार आहे, तिन्ही अ ब आणि क ही योग्य आहेत. तर आपण उद्या काय करूया, तर अंशाधिक अपूर्णांकाचं पूर्णांकयुक्त अपूर्णांकात रूपांतर कसं करायचं तो घटक पाहूया. म्हणजे अशा स्वरूपाचे जर परीक्षेत तुम्हाला प्रश्न आले तर तुम्हाला ते सहज सोडवता येतील. म्हणून आपल्या ह्या प्रश्नाचं उत्तर काय येणार आहे, तीनही पर्याय बरोबर. तर अशा पद्धतीने ही उदाहरणं तुम्ही सोडवायची आहेत. ज्यांच्या लक्षात आलेलं आहे त्यांचं ठीकच आहे, पण ज्यांच्या लक्षात आलेलं नाही त्यांच्यासाठी आपण काय करणार आहोत, उद्या सेपरेट असा हा मग घटक घेणार आहोत आणि त्यासाठी आपण भरपूर अशी उदाहरणं सरावासाठी देणार आहोत. तर बालमित्रांनो, तुम्ही आज काय करायचं आहे, हे जे अपूर्णांक या ठिकाणी तुम्हाला दिलेले आहेत त्या अपूर्णांकाचं तुम्ही लेखन करायचं आहे. तर हे पहा या ठिकाणी तुम्हाला लेखन म्हणजे कसं करायचं आहे, तर आपण त्यांचं जसं वाचन करतो 7/9 किंवा 7 अंश छेद 9 ह्या पद्धतीनं तुम्ही त्यांचं अक्षरामध्ये लेखन करायचं आहे. सरावासाठी घरी अशी 14 उदाहरणं आहेत, तुम्ही ती व्यवस्थित सोडवायची आहेत.
तसंच आपण जो अपूर्णांकाचा अर्धा, पाव आणि पाऊण भाग पाहिलेला आहे त्यावरही आधारित ही तुम्हाला उदाहरणं दिलेली आहेत, त्यांचाही तुम्ही काय करायचं आहे, सराव करायचा आहे. आता ही उदाहरणं कशी सोडायची, तर अडीच म्हणजे 2.1/2, तर अशा पद्धतीनं तुम्ही ती लिहून उदाहरणं सोडवायची आहेत. सोपा भाग आहे त्यामुळे मी काय केलेली नाही, याची उत्तरपत्रिका तुम्हाला दिलेली नाही. तर तुम्ही स्वतः सोडवा, जर गरज पडली तर काय करता येईल, ह्याचीही उत्तरपत्रिका तुम्हाला फोटो काढून टाकण्यात येईल. तर बाळांनो, तुम्हाला अपूर्णांक ही जी कन्सेप्ट आहे, जी पायाभूत कन्सेप्ट आहे, जी संकल्पना आहे ती तुम्हाला नक्कीच समजलेली आहे. जसं जसं आपण पुढं जात जाऊ तसं तसं तुम्हाला अपूर्णांक हा घटक व्यवस्थित समजणार आहे. त्यामुळे तुम्ही काय करायचं आहे, दररोज जो भाग झालेला आहे तो वहीमध्ये व्यवस्थित लिहून काढायचा आहे. त्यावर दिलेली सरावाची उदाहरणं पण तुम्ही व्यवस्थित सोडवायची आहे. जरी काही जणांना सोपा भाग वाटत असला तरी पण त्यांनी सराव करायचा आहे, कारण कधी कधी काय आपल्याला असे प्रश्न असतात की ते सोपे वाटतात पण ऐन परीक्षेमध्ये चुकतात. तर मुलांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते मला तुम्ही कमेंटद्वारे नक्की सांगायचं आहे. आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करायचा आहे आणि आपल्या चॅनलवर जे नवीन आलेले आहेत त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्की करायचं आहे. आणि ज्यांना कुणाला ग्रुपमध्ये ॲड व्हायचं असेल, कारण काही जण व्हिडिओ शेअर करतात, त्यांनी 9922175259 ह्या नंबरवर फोन करायचा आहे. मी तुम्हाला काय करेन, ह्या आपल्या ग्रुपची लिंक पाठवीन आणि तुम्ही ग्रुपला जॉईन होऊ शकतात. तोपर्यंत छान अभ्यास करा, छान राहा. व्हिडिओ ऐकल्याबद्दल धन्यवाद.